गणपती बाप्पा मोरया. तर मी ना तुम्हाला माझ्या घरातलं गौरी गणपतीचं थोडंसं अगदी डेकोरेशन दाखवणार आहे. आणि आपल्याला आहे ना गौरी गणपतीसाठी थाळीसुद्धा करायची. जी थाळी बनवणार आहे ना ती अगदी सात्विक पद्धतीने बनवायची आहे आणि याचाच नैवेद्य गावाकडं तरी गौरी गणपतीला दाखवला जातो. आणि या गौरी आहेत ना मी स्वतःच याचं साड्यांचं डेकोरेशन ही सगळं केलेलं आहे. थोडीफार मदत माझ्या माझ्या मोठ्या मुलांनी केलेली आहे. जी गणपतीचं डेकोरेशन आहे ना ते माझ्या मोठ्या मुलांनी केलेले आणि गौराईला ज्या साड्या घातलेल्या आहेत ना ती मी स्वतः केलेले. आता हे गौराईचं करून सुद्धा आहे ना मला स्वयंपाक सुद्धा करायचा आहे त्यांना नैवेद्य दाखवण्यासाठी. आणि थाळी जर म्हणाल ना तर अगदी 20 ते 25 मिनिटात ही थाळी करून तयारी झालेली आहे. तर त्यासाठी ना मी पहिल्यांदा भात घालणार आहे. आता भात घालण्यासाठी ना इथं जो आपण घरामध्ये तांदूळ आम्ही वापरतो तोच घेतलेला आहे. तर 2 ते 1.5 वाटी तांदूळ घेतलेला आहे. आणि आपण बऱ्याचदा आहे ना भात घालताना कुकरमध्ये अंदाज येत नाही आणि पाणी उतू येतं. तर त्यासाठी आहे ना कधीही हाताची जी 4 बोटं आहेत ना त्यांनी व्यवस्थित असं अंदाज घ्यायचा आणि अंदाज अगदी लगेच कळतो सुद्धा. यामध्ये आहे ना मीठ घालायचं आहे. आणि तुम्ही आहे ना या अगोदर कधी भात करताना आहे ना थोडासा दालचिनीचा जर तुकडा घातला नसेल ना तर असा दालचिनीचा तुकडा घालून बघा, त्याने आहे ना भाताला सुगंध खूप छान येतो. आता याला झाकण लावणार आहे आणि हा कुकर ठेवणार आहे गॅसवर. त्याच्यामुळे आहे ना जो आपण भात यामध्ये करतो तो उतू सुद्धा जात नाही आणि भात सुद्धा अगदी सळसळीत होतो. आता इथं ना मी करणार आहे आळूची वडी बनवण्यासाठी ना इथं आळूची पानं 2 प्रकारची घेतलीत मी. तर याचा आहे ना देठाकडचा जो पोषण असतो कडक तो काढून घेतलाय. आणि बघा एक कोरलेली आळू म्हणतात आमच्या इथं, आणि ही जी आळू आहे ना जी कोरलेली आळू असते ना ती थोडीशी कमी खाजरी असते आणि जी बिना कोरलेली असते ना ती थोडीशी खाजरी सुद्धा असते. आता खाजरापणा आहे ना घशातला याचा कमी करण्यासाठी ना मी इथं यामध्ये एक जिन्नस घालणार आहे. त्यांनी आहे ना तुम्ही कोणतीही आळू खात असाल ना तर ती अजिबात खाजरी होत नाही. आता मी इथं आहे ना आळूची वडी भरत न बसता काय करणार आहे, डायरेक्ट अशी आळू आहे ना आपल्याला कापून घ्यायची आहे. त्याने आहे ना अगदी काम झटकीपट होऊन जातं आणि आहे ना जशी आपण आळूची वडी खातो ना सेम तशीच तयार होते ही आळूची वडी. आता बोलता बोलता बघा आळूची पानं छान अशी कापून घेतलेली आहेत. आता इथं ना आपल्याला करायचा याचा मसाला. आता मसाला करण्यासाठी ना इथं हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोकम घेतलेला आहे, तुम्ही चिंच सुद्धा घालू शकता आणि सुकं खोबरं घेतलेले, लसूण घालायचं आहे अर्धा गड्डा. अर्धा गड्ड्याला थोडासा जास्त घातला ना तर लसणाचा फ्लेवर छान येतो. आता इथं बघा मी इथं कच्चे पोहे घेतलेले, जे आपण कांदे पोहे बनवण्यासाठी वापरतो ना ते घेतलेले. त्यांनी आहे ना आळूची वडी अगदी कुरकुरीत अशी होती. आणि यामध्ये ना पाणी न घालता याची भरड काढून घ्यायची आपल्याला. इथं एक बाउल घेतलाय, या बाउलमध्ये आपल्याला घालायचे चिरलेली आळूची पानं आणि यामध्येच घालायचा आहे तयार केलेला मसाला. आता मसाला बघा घालत असताना आहे ना यामध्ये ना पाणी अजिबात घातलेलं नाहीये. त्याच्यामुळे ना मसाला जितका भरडा असेल ना तितकाच आहे ना तो मसाला भाजल्यानंतर त्याचा फ्लेवर वडीमध्ये छान उतरतो. इथं 1 चमचा गूळ घातलेला आहे, 1 चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत, 1 चमचा बेडगी मिरचीचं लाल तिखट घेतलेले, पाव चमचा हळद घेतलेली. आणि या मसाल्यांचं आहे ना मेजरमेंट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथं जाऊन तुम्ही चेक करा. अगदी मोजकेच मसाले घातलेले आहेत, जास्त मसाले सुद्धा घातलेले नाहीयेत. आता तसंच आहे ना मीठ घातलेले, 1 चमचा जिरं घातलेले आणि 1 वाटी बेसन घातलेले. आता मी इथं कांदे पोह्याचे पोहे मी मिक्सरमध्ये वाटून घेतले. तुमच्याकडं जर तांदळाचं पीठ असेल ना तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आता थोडं थोडं आहे ना पाणी घालून याचा आपल्याला आहे ना चांगला असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. जशी आपण कोथिंबिरीची वडी बनवताना वळकुटी करतो तशीच वळकुटी याची करून घ्यायची आहे. आणि तुम्ही जर इथंपर्यंत व्हिडिओ बघितला असेल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. त्याच्यामुळं काय होईल, माझ्या नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येत जाईल आणि गावाकडच्या अगदी झटकीपट रेसिपीसुद्धा तुम्हाला अगदी सहज समजतील. आता वळकुट्या करून झालेल्या आहेत, 2 वळकुट्या झालेल्या आहेत. आता आपल्याला करायची डाळ. तर डाळ आहे ना मी डायरेक्ट कुकरमध्ये म्हणजे एकत्रच आहे ना 2 ते 3 वस्तू आपण शिजवून घेणार आहे. तर इथं अर्धी वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली, दोन्हीचं प्रमाण सेम ठेवलंय. आणि ह्या डाळी आहेत ना व्यवस्थित धुवून घ्यायच्यात. डाळी शिजत घालताना सुद्धा पाण्याचा अंदाज व्यवस्थित मी घातलेला आहे. हाताच्या बोटांच्या आहे ना साह्याने मला अगदी पटकन समजलं जातं. यामध्ये चवीनुसार मीठ घालायची, हळद घालायचे, पाणी व्यवस्थित घातलं ना तर डाळ बघा उतू जात नाही. आणि यामध्ये ना एक टोमॅटो चिरून घातलेला आहे. आता इथं कुकर घेतलाय, कुकरच्या बेसला पाणी घातलंय, जाळी ठेवलेली आहे. आता त्यामध्ये ना आपल्याला डाळ ठेवायची पहिल्यांदा. त्याच्यावर आहे इथं जो वाल घेवडा, गावाकडे तरी वाल घेवडा म्हणतात, काही ठिकाणी आहे ना राजमा म्हणतात, वल्ला राजमा, तर तो घेतलेला आहे. त्यामध्ये सोलून घेतलाय, त्यामध्ये मीठ घातलेले, पाणी घातलेले आणि त्याच्यावर आहे ना मी वडी होती ना ती स्टीम करायला ठेवली. आता हे आहे ना आपल्याला कुकरला ठेवायचं आणि कुकरला आहे ना याच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. तोपर्यंत आहे ना मी इथं पीठ मळून घेणार आहे. आता बघा पुऱ्याचं पीठ मळत असताना आपण जेमतेम थोडीशी साखर आणि रवा घालतो, पण मी काहीच घालणार नाही इथं. आणि मीठ घातलंय नुसतं आणि पीठ चांगलं घट्टसर मळून घेतलेलं आहे. पीठ मळून झाले हे साईडला ठेवणार आहे. आता इथं बघा कुकरच्या शिट्ट्या सुद्धा झाल्यात पीठ मळस्तवर. आता आपल्याला याची उसळ करायची आहे, जे आपण राजमा वल्ला राजमा होता त्याची. आता इथे एक पॅन ठेवलाय, त्यामध्ये तेल घातलेले, जिरं घातलेले आणि आलं आणि लसूण क्रश केलाय खलबत्त्यामध्ये. तर तुम्ही आले आणि लसणाची आहे ना पूड सुद्धा घालून म्हणजे पेस्ट सुद्धा घालू शकता. आणि ही पेस्ट आहे ना चांगली भाजून घ्यायची आहे. त्यामध्येच एक मीडियम साईजचा कांदा घातलेला आहे आणि कांदा आहे ना आपल्याला हलकासा लालसर करून घ्यायचा आहे. उसळी करत असताना आहे ना कांदा अगदीच करपू द्यायचा नाही, नाहीतर काय होतं उसळींचा आहे ना चव बिघडली जाते. आता यामध्ये आहे ना हलका एक टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो मौसूद होण्यासाठी आहे ना इथं अर्ध म्हणजे आपण बघा राजमा शिजवताना सुद्धा मीठ घातलं होतं, पण टोमॅटो शिजवण्यासाठी आहे ना इथं थोडंसं मीठ घातलंय, अगदी 2 ते 3 दाणे. आणि हे टोमॅटो सुद्धा बघा छान असा मौसूद झालेला आहे. तर यामध्ये काही बेसिक मसाले घालायचे. पाव चमचा हळद घातली आहे, घरचं लाल तिखट घातलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं बेडगी मिरचीचं लाल तिखट पाव चमचा आणि गोडा मसाला 1.5 चमचा घातलेला आहे. सुके मसाले चांगले मसाल्यामध्ये परतून घ्यायचे कांद्याच्या मसाल्यामध्ये. आणि यामध्येच ना आपल्याला आता राजमा जो शिजलेला होता ना तो घालून घ्यायचा आहे. आता यातलं जे पाणी होतं ना ते मी काढून घेतलं थोडासा आणि थोडंसंच पाणी यामध्ये ठेवलं, कारण आपल्याला राजमा जी उसळ बनवायची ना ती थोडीशी वल्ली वल्ली बनवायची आहे, म्हणजे पुरीसोबत खाण्यासाठी खूप टेस्टी लागते. आता कोथिंबीर बघा ऐन मोक्याला कधी मिळत नाही, म्हणून आहे ना अगदी सगळ्यात शेवट मी आहे ना धनेपूड घातलेली आहे. धनेपूड अशी घातली ना की भाजीला टेस्ट खूप छान लागते. आता एखाद दुसरा मिनिट चांगलं असं परतून परतून घ्यायचंय आणि यामध्ये घालायची एक हिरवी मिरची, ती सुद्धा आहे ना घातली, ती कमी तिखटाची घातली. अशी हिरवी मिरची आहे ना थोडीशी दाताखाली आली ना तर चव खूप छान लागते आणि टेस्ट खूप खूप छान येते. आता इथं बघा आपली उसळ करून तयार झालेली आणि डाळ आहे ना 3 शिट्ट्यांमध्ये डाळ सुद्धा छान गाळ झालेली आहे. इथे एक टोप ठेवलाय आणि कधी आहे ना डाळ फोडणी देण्यासाठी तेलाचा जास्त वापर नाही करायचा. इथं फक्त 1 चमचा तेल घातलेले, जिरं मोहरीचं छान असा तडका दिलाय, लसूण ठेचलेला घातलेला आहे, कढीपत्ता घालायचा आहे आणि एक बेडगी मिरची होती ती तोडून घातलेली आहे. डाळ ज्या वेळेस आपण फोडणीला देतो जितका खमंग तडका बसतो ना तितकी डाळीला चव छान लागते. आता तुरीची डाळ आपण आणि मुगाची डाळ अशी दोन्ही मिक्स करून घातलेले आहेत, त्यासाठी आहे ना मी इथं पाव चमचा हिंग घातलेले. हिंगामुळे आहे ना ज्यांना तुरीची डाळ खाल्ल्यानंतर पित्त होतं किंवा डोकं दुखतं तर हिंग घातलं ना तर पित्ताचा त्रास कमी होतो. आता यामध्येच आहे ना 1 चमचा धनेपूड घातलेली आहे आणि डाळ आहे ना छान अशी कडलेली आहे, गरम गरम झालेली आहे, छान उकळी आलेली त्याला. आता ही डाळ आहे ना मी एका साईडला ठेवून देणार आहे. इथं एक छोटी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आहे ना 1 चमचा तूप घातलेले आणि इथं आहे ना जी खपली गहू असतात ना तर ह्या खपले गहूची शेवाळ्या आहेत ह्या, आणि ह्या शेवाळ्या ना आपल्याला बदामी रंगावर छान अशा भाजून घ्यायच्या. जितक्या खपली गव्हाची शेवाळ्या असतात जितक्या चांगल्या भाजल्या जातात ना तितकीच आहे ना खिरीला टेस्ट छान येते. एका साईडला बघा वडी सुद्धा छान शिजलेली आहे आणि त्याचे काप करून घेतलेत. कढईमध्ये तेल ठेवलंय गरम करायला आणि ह्या वड्यात ना आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायच्यात. जसे आपल्याला आळूच्या वडीला लेअर पडतात ना सेम तशीच वडीला लेअर पडते आणि टेस्ट आहे ना अगदी आळूच्या वडीसारखी, कारण आळूचीच पानं घातलेली आहेत आपण यामध्ये. वड्या इथं तळून झालेल्या आहेत. एका साईडला कढई ठेवली आहे, त्यामध्ये घालायचे 1.5 कप दूध, केशरचे धागे घालायचेत आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचेत. केशर घातलं ना तर सुगंध खूप छान येतो आणि कलर सुद्धा चांगला येतो खिरीला. यामध्येच अर्धा कप साखर घातली.
साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथं घेतलाय मी एका छोट्या कपामध्ये मिल्क पावडर घालायची. थोडंसं दूध घेतलं होतं त्यामध्ये, म्हणजे मिल्क पावडर आहे ना याच्या गुटळ्या होणार नाहीत आणि मिल्क पावडर आपल्याला छान एकदम सहज मिक्स करता येईल. याच्यामध्ये ना बघू शकता अजिबात गुठळ्या सुद्धा नाहीयेत. एकीकडे आहे ना दूध सुद्धा चांगलं कडलेलं आहे, याला कलर छान आलेला आहे आणि केसरचा आहे ना सुगंध खूप छान सुटलेला आहे घरामध्ये. आता जे आपण मिल्क पावडरचं दूध होतं ना ते यामध्ये ॲड करायचे आणि छान याला आहे ना उकळी काढून घ्यायची आहे. त्याच्यामुळे आहे ना जे दूध आहे ना ते सुद्धा छान आटलं जाईल आणि अगदी दाटसर होईल. एक उकळी आली की यामध्ये आपल्याला घालायच्यात भाजलेल्या शेवाळ्या आणि शेवाळ्या या दुधामध्ये चांगल्या शिजवून घ्यायच्यात. त्याच्यावर आहे ना एक झाकण ठेवणार आहे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. अगदीच कडकडीत उकळी येऊन द्यायची नाहीये. तर बघा हलकीशी वाफ आली आणि दूध सुद्धा वरती यायला लागलेलं. मी गॅस बंद केला आणि खीर ही तर तयार झालेली. गॅस बंद केल्यानंतर इथं मी घातलाय 1 ते 1.5 चमचा मिल्क मसाला. हा मिल्क मसाला आहे ना मी घरीच बनवलेला आहे. यामध्ये काजू, बदाम, पिस्ता, केशर हे सगळे मसाले वापरलेले आहेत. त्याच्यामुळे ना खिरीला टेस्ट खूप छान येते. वरतून थोडेसे बदामाचे काप घातलेले आहेत आणि रोज पेटल्स घातलेले आहेत. आता खीर आपली तयार झालेली. आता वळूया पुरींकडे. तर पुऱ्या लाटून घेत असताना मी यामध्ये बघा सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे यामध्ये बारीक रवा अजिबात घातलेला नाही, तरी सुद्धा ना अगदी टमटमीत अशी पुरी तयार होते आपली. आता थोडंसं मी तेल, थोडंसं पीठ लावायचंय आणि पुरी आहे ना कमी पिठावर जितकी लाटून घ्याल ना तितकीच आहे ना पुरी कमी कडक होते. आणि पुऱ्या नेहमी आहे ना गबगबीत अशा लाटून घ्यायच्यात, अगदी पापडासारख्या पातळसर लाटून घ्यायच्या नाहीत. एका साईडला आहे ना तेल गरम करायला ठेवलंय मी आणि यामध्ये आहे ना ही पुरी लाटून घेतलेली घालून घेतली. बघू शकताय तेलामध्ये टाकली ना की पुरी छान अशी टमटमीत फुगायला सुरुवात झालेली आणि कलर आहे ना याला पलटी केल्यानंतर कलर सुद्धा पुरीला खूप छान आलेला आहे. यामध्ये दुसरा कुठलाही वापर केलेला नाहीये, तरी सुद्धा आहे ना फक्त गव्हाच्या पिठावर आहे ना पुरी छान अशी तळून तयार झालेली आहे. आता ही पुरी आहे ना छान अशी तळली की मी काढून घेणार आहे. आणि पुऱ्या आहेत ना कमी तेलकट होण्यासाठी ना इथे एक मी तुम्हाला टिप सांगणार आहे. जर तुमच्या पुरी जास्त तेलकट जर होत असेल तर त्यामध्ये ना तुम्ही थोडासा रवा ॲड करू शकता. आता दुसरी पुरी सुद्धा मी इथं घालून घेतलेली आणि बघू शकता या पुरीला सुद्धा आहे ना छान कलर आलेला आहे. आता याच तेलामध्ये ना पुऱ्या करून झालेल्या, आता याच तेलामध्ये घालायची एक कुरडई आणि कुरडई शिवाय बघा थाळीला मजा नसते. आणि ही तीच कुरडई जी कुरडई माझी व्हायरल झाली होती आणि कुरडई बघू शकता अगदी पांढरी शुभ्र झालेली आहे.
आता आपण गौराईचं ताट मांडून घेऊया आणि तुम्हाला आहे ना पुरी मी दाखवते, अगदी छान फुगलेली आहे, आतून सुद्धा आहे ना याला जाळी छान येते आणि पदर सुद्धा चांगले सुटतात. आता जी आपण खीर केली होती ती घालून ठेवून घ्यायची आहे, उसळ घालायची आहे, डाळ ठेवायची आहे आणि जसं आपण स्वतःला मांडून घेतो ना जेवण अगदी सेम तसंच आहे ना आमच्या इथं तरी गावाकडं पूर्ण गच्च भरलेलं ताट गौरीला दाखवतात, गौरी गणपतीला दाखवतात. तर माझ्या इथं दोन गौराया बसलेल्या आहेत म्हणून मी त्यांना आहे ना ही दोन ताटांचा नैवेद्य दाखवून घेणार आहे. आणि तुम्ही ना गौरी गणपती स्पेशल काय बनवता किंवा तुमच्याकडं गौरी गणपतीला दुसरे कुठले पदार्थ केले जातात ते मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि थाळी बघू शकताय, थाळी अगदी आकर्षक झालेली आहे. तुम्हाला जर यामध्ये कुठला पदार्थ कमी वाटत असेल ना तर तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट गावाकडच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.